नमस्कार. आता मी सांगणार आहे श्री गणेश पुराण कथासार. याआधी मी नवनाथ भक्तिसार कथासार हे सांगितलेलंच आहे. तसे हे सर्व जर आपल्याला आवडत असेल तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. श्री गणेश पुराण. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री कुलस्वामिने नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. हे गजानना, तुला नमस्कार असो. तू विघ्नांचे निवारण करणारा आहेस. तू भक्त वरदायक आहेस. तू महासमर्थ आहेस. तुझा महिमा अचिंत्य आहे. म्हणून कार्यारंभी सुर नर ऋषीजन असे सर्वच तुझे स्मरण करतात. तू विद्येचा स्वामी आहेस. तू अष्टमहासिद्धींचा स्वामी आहेस. तूच सर्व सत्कार्यांची मूळ प्रेरणा आहेस. तुझ्या कृपेने सद्बुद्धी प्राप्त होते व कल्याण होते. हे प्रभो, आज तुझ्याच प्रेरणेने सर्वांना पावन करणारी ही तुझी कथा भाविकांना सांगण्याचा मी यथामतीने प्रयत्न करीत आहे. तू निजकृपेने हे कार्य माझ्याकडून करवून घे. ही कथा भाविकांना आनंद देवो आणि तुझ्या प्रसादाने त्यांचे सर्व मंगल होवो, हीच तुझ्या चरणी माझी विनम्र प्रार्थना आहे. श्री गुण गणेश पुराणातील भाग एक, उपासना खंड, अध्याय एक. श्रोत्यांची सुतांना विनंती. श्री गणेशाय नमः. प्राचीन काळी नैमिषारण्यात बारा वर्षे प्रदीर्घ यज्ञसत्र चालले होते. शौनकादी ऋषी त्याचे ऋत्विज होते. त्या यज्ञकार्यात मध्यंतरात महामुनी सूत ब्राह्मणांना व उपस्थितांना ज्ञानदानाचे कार्य करीत होते. ते पुराणाचे ज्ञाते व चतुरस्त्र ज्ञानी होते. त्यांनी श्रोत्यांना एकूण अठरा पुराणे सांगितली. त्यामुळे सर्वांच्या ज्ञानात मोलाची भर पडली. एके दिवशी त्या सर्व विद्वान ऋषी मंडळींनी सुतांना एक विशेष विनंती केली. ते म्हणाले, हे मुने, तुमच्यावर सरस्वतीचा वरदहस्त आहे. तुमच्यासारखा वक्ता मिळाला हे आमचे परमभाग्यच होय. तुमच्या मुखातून पुराणाचे श्रवण करून आम्ही अक्षरशः धन्य झालो आहोत. तुमच्यामुळे आमच्या ज्ञानाची व्याप्ती वाढली आहे. तुमच्यामुळेच आम्हाला वाङ्मयाचा मनमुराद आनंद उपभोगता आला. तुमच्या वचनांनी आमच्या मनाला उत्तम बोध होतो. आम्हाला आत्मपरीक्षण करता येते आणि सहजगत्या भगवत चिंतनही घडते.
तुमच्या बोधामुळे आम्ही दोषमुक्त झालो आहोत. तुमच्या मुखातून प्रकटलेल्या कथामृताचे कितीही सेवन केले तरी मन तृप्त होत नाही. म्हणून तुम्ही अजून एखादी सर्वपावक चरित्रकथा सांगून आम्हाला उपकृत करा अशी आम्हा सर्वांची तुम्हाला विनम्र प्रार्थना आहे. श्रोत्यांचे म्हणणे ऐकून सुतांना खूप आनंद झाला. ते म्हणाले, श्रोत्यांची जिज्ञासा वक्त्याला उत्तम निरूपण करायला नित्य प्रेरणा देते. मीही त्याला अपवाद नाही. अठरा पुराणांचे श्रवण करून तुम्हाला आनंद झाला हे ऐकून माझे परिश्रम सार्थकी लागले असे मला वाटते. आता मी तुम्हाला उपपुराणांमध्ये मुख्य असलेले गणेश पुराण सांगणार आहे. ती सर्व ऋषी मंडळी आश्रम परिसरातील एका मोठ्या वटवृक्षाच्या गर्द छायेत बसली होती. वेदघोष आणि मंत्रोच्चारामुळे पावित्र्याने भरलेले वातावरण, निसर्गाची रम्यता आणि विद्वान ऋषींचा सहवास यामुळे त्या परिसरात एक प्रकारचे मांगल्य वास करीत होते. अशा वातावरणात व्यासशिष्य सुतांच्या मुखातून गणेशपुराण ऐकायला मिळणार म्हणून सर्व उपस्थितांना परमानंद झाला. ते सर्वजण सावध होऊन एकाग्र चित्ताने सुतांचे निरूपण ऐकू लागले. सुतांनी गणपतीचे स्मरण केले. मग भगवान श्रीकृष्णाचे ध्यान केले. ते म्हणाले, श्रोते हो, गणपती हा शिवपार्वतीचा पुत्र. त्याची सत्ता अगाध आहे. तो चराचराला अंतर्बाह्य व्यापून आहे. तोच सर्वांना नियंता आहे. तोच सर्वांचे अधिष्ठान आहे. पंचमहाभूते त्याच्या अधीन आहेत. विधी, हरी आणि हर हे ज्याच्या आज्ञेने सृष्टीचे नियंत्रण करतात त्या गणपतीचे महात्म्य मी काय वर्णन करणार? तथापि सूर्य कितीही प्रकाशमान असला तरी त्याला निरांजनाने ओवाळू नये का? सागर कितीही अथांग असला तरी त्याला कृतज्ञतेने ओंजळभर अर्घ्य अर्पण करू नये का? म्हणूनच गणपतीचे महात्म्य कितीही अगाध असले तरी त्याची सेवा म्हणून मी हे मंगलमय चरित्र तुम्हा सर्वांना विदित करणार आहे. गणेशाचे हे परमपवित्र चरित्र सर्वात आधी ब्रह्मदेवाने महर्षी व्यासांना सांगितले. त्यांनी ते भृगूंना सांगितले. भृगूंनी ते सोमकांत राजाला आणि त्या राजाकडून ते जनकल्याणार्थ सर्वांसाठी प्रकट झाले. सोमकांताच्या कथेने मी गणेश पुराणाचा आरंभ करीत आहे. त्याची कथा ऐका. सौराष्ट्रातील देवनगरात सोमकांत नामक राजा राज्य करीत होता. तो स्वधर्मपरायण, क्षमाशील, न्यायप्रिय, प्रजेची पुत्रवत काळजी घेणारा, बुद्धिमान आणि सर्व ऐश्वर्याने संपन्न असा पराक्रमी राजा होता.
सुधर्मा ही त्याची पत्नी. तीही पतीप्रमाणे धर्मानुगामी अशी पुण्यपरायण स्त्री होती. या दंपतीस एक सद्गुणी पुत्र होता. त्याचे नाव हेमकंठ. त्याची आपल्या मातापित्यांवर विलक्षण भक्ती होती. त्याच्यासारखा सुपुत्र, विद्याधीश, रुद्रवान, क्षेमकर, ज्ञानगम्य आणि सुबल याच्यासारखे महाबुद्धिमान व रणधुरंधर प्रधान आणि चतुरंग सेना यांच्या सहाय्याने सोमकांत राजाने आपले राज्य समर्थपणे सांभाळले आणि कुशलतेने वैभव संपादन केले आणि उत्तम नावलौकिक मिळवला. अध्याय दोन. सोमकांतासारख्या धर्मशील राजाच्या राजवटीत प्रजा सुखात आनंदात राहत होती. पण या आनंदालाही ग्रहण लागले. प्रारब्ध कर्म कोणाला चुकत नाही हेच खरे. मग राजाही त्याला अपवाद कसा ठरणार? त्यालाही त्याचे पूर्वकर्म भोगावे लागले. त्याला कुष्ठरोग झाला. या दुर्धर व्याधीने त्याच्या सर्वांगावर जखमा झाल्या. त्यातून रक्त व पू वाहू लागला. असह्य दुर्गंधी येऊ लागली. त्यामुळे सद्गुणांनी उदंड यश व अलोट कीर्ती मिळवलेल्या त्या राजाला परमावधीचे दुःख झाले. स्वकीयांची व लोकांची उपेक्षा सहन करीत तो दिवस कंठू लागला. हे गलितगात्र परावलंबी जगणे त्याला कसे सहन होणार? तो अहोरात्र तळमळू लागला. प्रजेपासून तोंड लपवू लागला. त्याच्या अस्वस्थतेला अंतच नव्हता. जीवनाविषयी तो अत्यंत निराश झाला होता. त्याने राजत्याग करून अरण्यात जाण्याचा निश्चय केला. त्याने आपल्या पत्नीला, पुत्राला व पाचही विश्वासू प्रधानांना बोलवून घेतले. तो त्यांना म्हणाला, मला पूर्वजन्मीचे कोणते दुष्कृत्य भोगावे लागत आहे हेच कळत नाही. गलित कुष्ठाने माझ्या शरीराची काय भयंकर अवस्था झाली आहे हे तुम्ही प्रत्यक्ष पाहत आहात. असे तिळतिळ झिजून मरणाची वाट बघण्यापेक्षा निर्जन अरण्यात राहणे केव्हाही योग्य असे मला वाटते. म्हणून मी राज्याचे सर्व अधिकार हेमकंठाकडे सुपूर्द करून तुम्हा सर्वांचा निरोप घेण्याचे ठरवले आहे. उर्वरित काळ मी विजनवासात, एकांतात, ईश्वरचिंतनात घालवणार आहे. तुम्ही राजपुत्राला राज्यकारभारात योग्य ती मदत करा. बोलता बोलता राजा एकदम मूर्छित पडला. प्रधानांनी उपचार करून त्याला शुद्धीवर आणले. सांत्वनपर बोलून त्याला धीर दिला. आपल्या प्रिय पित्याचे ते निर्वाणीचे बोलणे ऐकून हेमकंठ अगदी व्यथित झाला. पितृसेवेसाठी तोही वनात जाण्याची भाषा करू लागला. राणीची अवस्थाही वेगळी नव्हती. पतीविना कालक्रमणा करणे हे तिला मान्य नव्हते. एकनिष्ठ प्रधानांच्या बाबतीत काय बोलावे? ते राजासाठी प्राण देण्यासाठी तयार होते. अशा प्रकारे राजपुत्र, राणी व त्या प्रधानांनी सुखोपभोगांचा व ऐश्वर्याचा त्याग करून राजाबरोबर वनात जाण्याचा हट्ट धरला. इथपर्यंत अध्याय एक आणि दोन समाप्त झाले.